आणि राज्यामध्ये सर्वत्र हा गौरी गणपतीचा उत्साह पाहायला मिळतोय. सगळीकडेच गौरींचं पूजन करण्यात आलंय. गौरी पूजनाच्या निमित्तानं जालन्यामधल्या मुरमे कुटुंबियांनी लेकींचं पूजन केलं आणि स्त्री सन्मानाचा संदेश दिला. गेल्या बावीस वर्षांपासूनची ही परंपरा आजही जपली जाते. जालन्यातल्या शंकरनगर भागात वास्तव्यास असलेले प्रगतशील शेतकरी लक्ष्मणराव मुरमे आणि संजनाबाई मुरमे यांचं एकत्र कुटुंब आहे. तेवीस सदस्य एकाच ठिकाणी एकाच छताखाली गुणागोविंदानं राहतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गौरी पूजनासोबत घरातील चार मुलींचं पूजन करून औक्षण करण्यात आलं. गेल्या चार वर्षांपासून सुरू असलेल्या कुटुंबियांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जातं.
आमच्या घरी बावीस तेवीस वर्षांना आम्ही महालक्ष्म्या बसितो. आमच्या घरी पाच सहा मुली आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. त्याचं आगमन होतं. आज आम्ही मुलीची पूजा करतो, पुरणपोळी करतो, महालक्ष्मी पुरणपोळ्याचं जेवू घालतो. मला पाच सुना आहेत, पाच लेकं आहे, बारा नातू आहेत, सात नाती आहे, असा परिवार आहे माझा.
आमच्या घरात एकूण एकूण तेवीस लोकांचं कुटुंब आहे. त्यात पाच भाऊ, पाच भावजाया, आई वडील, सात मुलं, पाच मुली असा एकूण तेवीस लोकांचा परिवार आहे. आज महालक्ष्मीचा सण उत्सव साजरा केलेला आहे. गेल्या वीस बावीस वर्षापासून आम्ही महालक्ष्मी उत्सव साजरा करतो. त्यात मुली मुलींचा मान सन्मान देखील करतो. ते करून बाकी सर्व काही उत्सव स साजरे करतो आम्ही.